महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी माणसांच्या सन्मानाचा आणि अस्मितेचा एक अविभाज्य भाग आहेत. Congress पक्ष छत्रपती शिवरायांनी केलेल्या कार्यातून आणि त्यांच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन काम करत आहे. सत्तेत बसून माजलेल्या या महायुतीतील नेत्यांना महाराजांचे विचार आणि कार्यकर्तृत्व माहीत नसावं म्हणूनच त्यांना सातत्याने अपमानित केलं जात आहे. महाराजांचा वारंवार अपमान करणाऱ्या महायुती सरकारला महाराष्ट्राची जनता कदापि माफ करणार नाही. मालवणमध्ये मोदींनी अनावरण केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळला. महायुती सरकारचा नाकर्तेपणा Congress ने जनतेसमोर आणला आणि मोदींना छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मराठी माणसांची माफी मागायला भाग पाडलं. महाराजांचा पुतळा कोसळल्यावर महायुती सरकारनं केलेला भ्रष्टाचार आणि निकृष्ट काम जनतेसमोर आलं. एवढं सगळं होऊनही महायुतीचं सरकार छत्रपती शिवरायांच्या नावाचा राजकारणासाठी वापर करत असल्याचे पुन्हा समोर आलं आहे. अरबी समुद्रात शिवस्मारक बांधण्याची छाती ठोकपणे दिलेली गॅरंटी अद्याप पूर्ण झालेली नाही. तब्बल 8 वर्षांपूर्वी म्हणजे 24 डिसेंबर 2016 रोजी मोदींच्याच हस्ते शिवस्मारकाच्या जलपूजनाचा कार्यक्रम झाला होता. गेल्या 8 वर्षात शिवस्मारकाचं पुढे काय झालं याचं उत्तर महायुतीच्या नेत्यांकडे नाही. त्यामुळे आम्हा शिवप्रेमींसमोर अनेक प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं काम 8 वर्षांपासून का रखडलंय? महाराष्ट्रात शिवस्मारकाचं काम अजून का पूर्ण झालेलं नाही? शिवस्मारकाचं काम पूर्ण करायला महायुतीला आवडते कंत्राटदार मिळाले नाहीत का? शिवस्मारक अनुभव नसलेल्या लहानग्या पोराला बांधायला दिला आहे का? महायुती या वेळेसही मराठी माणसाच्या अस्मितेला ठेच पोहोचवणार आहे का? Shivadrohi Sarkar आहे का याचं उत्तर?